एकीकडे मोठ्या दिमाखात शासन फळबागा लागवड करण्याच्या घोषणा करते, मात्र शेतात फळ लागवड केल्यानंतर निसर्गाच्या लहरीप्रमाणे अपेक्षित असे उत्पन्न मिळत नाही. ही परिस्थिती दरवर्षीची असल्याने शेतीसाठी काढलेले कर्ज फेडायची चिंता शेतकऱ्यांना सतावत असते. हीच परिस्थिती माण तालुक्यातील देवापूर येथील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांवर ओढवल्याने एक एकर उभ्या द्राक्ष बागेवर कुऱ्हाड चालवली आहे. दुष्काळी तालुका म्हणून ओळख असलेल्या माणला फळबागांच्या पंढरीचे स्वप्न खुणावत आहे. अशी परिस्थितीत माणमधील शेतकरी शाश्वत पाण्याचा अभाव असल्याने भुसार पिके टाळतो. अलीकडच्या काळात फळबागांकडे वळलेले असून द्राक्ष, आंबा, सीताफळ, डाळिंब, पेरू, ड्रॅगन फ्रूट अशा फळबागा दुष्काळी पट्ट्यातील माळरानावर बघायला मिळतात. मात्र निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्यांच्या आडेत आहे. परिणामी फळबागा तोट्यात जाऊन कर्जबाजारी होण्याची वेळ येत आहे. देवापूर गावातील युवा शेतकरी दिलीप शामराव बाबर यांची एक एकर द्राक्षबाग होती. यामध्ये सुपर सोनका या वाणाची द्राक्ष उत्पादित केली जात होती. द्राक्ष शेतीमधून चांगले उत्पन्न मिळत होते, मात्र एक वर्ष उत्पन्न घेतले की दुसऱ्या वर्षी आर्थिक तोट्याला सामोरे जावं लागत आहे. त्यातच लहरी निसर्ग, वातावरणातील बदल, महागाई, द्राक्षांची कमी होणारे दर, वाढलेले औषधांचे भाव, आवाक्याबाहेर असलेले मजुरीचे दर, वाढता उत्पादन खर्च या कारणांमुळे द्राक्ष शेती तोट्यात जात आहे. यामुळे दरवर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान सोसावे लागत असून या सर्व परिस्थितीमुळे बागेसाठी काढलेले कर्ज भरणे सुद्धा मुश्किल झालेले आहे. कर्ज काढून बाग पिकून नफा शिल्लक राहत नव्हता. मागील चार पाच वर्षापासून द्राक्ष शेती समोर संकटाची मालिका सुरू आहे.
माझे नाव दिलीप शामराव बाबर, मुक्काम पोस्ट देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा. माझ्याकडे द्राक्षाची साधारणतः आठ वर्षापूर्वी लागण केलेली एक एकर सुपर सोनाका या जातीची व्हरायटी आहे. परंतु सतत होणारा अवकाळी पाऊस, मिळत नसलेला दर, ह्याच्यामुळे ह्या द्राक्ष बागेमध्ये मी आतापर्यंत आठ ते नऊ लाखाचा लॉसमध्ये गेलेलो आहे. आणि यावर्षी तर पूर्णपणे ह्या बागेचा माल जिरून गेलेला आहे पावसामुळे. त्याच्यामुळे अजून संकटात भर पडलेली आहे आणि हा दर हा वाढत नाही, तेवढाच दर सलग आठ वर्षापासून आहे द्राक्षाचा आणि उत्पन्नही मर्यादित आहे. वाढलेल्या किमती औषधाच्या, त्याच्यामुळे तो अजूनच आर्थिक संकटात सापडलेला आहे. त्यामुळे मी ही बाग आता काढण्याचा निर्णय घेतलेला होता आणि त्याप्रमाणे काढत आहे. उरलेल्या द्राक्ष बागायतदारांसाठी सरकारने काहीतरी त्यांना मदत करावी तर ते द्राक्ष बागा टिकू शकतील, अन्यथा ते सुद्धा अडचणीत आलेले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.